वाचन संस्कृतीचं संवर्धन करण्याचा वसा ज्या समूहानं घेतलेला आहे, असा आमचा समूह वाचन साखळी समूह महाराष्ट्र राज्य या समूहातर्फे आयोजिलेल्या वाचनश्री आणि वाचनयात्री या राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले साहित्य क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष की जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथून गोव्याला गेले आणि गोव्याहून या कार्यक्रमात उपस्थित राहिले अध्यक्ष म्हणून आणि त्यांनी त्यांचा अनमोल वेळ येथे व्यतीत केला आणि त्यांना ऐकायला मिळालं आम्हा सर्वांना, हे आमचं भाग्य आहे. असे आदरणीय श्री एकनाथजी आव्हाड सर यांचा मी समूहाच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी त्यांचा मराठी अवगत करण्याचा प्रवास अतिशय सहजरित्या मांडला असे मराठी अभ्यास मंडळ पुणे या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर संदीपजी सांगळे सर यांनी उद्घाटकाचं जे पद आहे ते आज भूषवलं या कार्यक्रमामध्ये, म्हणून त्यांचेही मी समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. नागेजी शेवाळकर यांचे अनेक पुस्तके प्रकाशित आहेत, त्यांच्याबद्दल ऐकलं होतं, त्याचप्रमाणे त्यांचे फोटोज बघितले होते, त्यांचे पुस्तकांचे शीर्षक बघितले होते, मात्र आज त्यांची पुस्तकही प्रत्यक्षात बघायला मिळाले आणि सरांनाही आज ऐकायचा जो आहे सदयोग किंवा सौभाग्य लाभलं असे आमचे आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक नागेजी शेवाळकर सर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले, म्हणून त्यांचेही मी समूहाच्या वतीने आभार मानतो. सर्व दिग्गज जे विद्वान इथे उपस्थित आहेत त्यांचेही समूहाच्या वतीने मी आभार मानतो. आणि आज काही कारणामुळे आमचे नेहमीचे मार्गदर्शक वाशिम जिल्हा परिषदेचे सन्माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय विठ्ठलजी भुसारे साहेब उपस्थित राहू शकले नाही, मात्र त्यांचं मार्गदर्शन आम्हाला निरंतरपणे लाभत असतं, म्हणून त्यांचेही आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आजचा हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी अनेकांनी हातभार लावला, आर्थिक दृष्टीने हातभार लावला, आर्थिक सहाय्य केलं, त्यांच्या नावाचा उल्लेख येथे करणे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये माननीय श्री प्रकाशजी बडदरे सर, माननीय श्री कचरूजी चांभारे सर, माननीय श्रीमती सरोजिनीताई देवरे, माननीय श्रीमती योगिताताई मराठे, माननीय श्री शशिकांतजी सानप सर, माननीय श्रीमती अंजलीताई गोडसे, माननीय श्री राजूजी गरमडे सर, माननीय श्रीमती दीपालीताई जोशी, माननीय श्रीमती अनुजाताई चौहान, माननीय श्री लक्ष्मणजी जगताप सर, माननीय श्रीमती ज्योतिताई कोहळे, सन्माननीय डॉक्टर लीनाताई निकम, आदरणीय श्री विठ्ठलजी भुसारे साहेब आणि सन्माननीय प्राध्यापक पुंडलिकजी कदम सर यांचेही मी समूहाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पडावा यासाठी काही दिग्गजांनी, काही विद्वानांनी आम्हाला पुस्तके देखील भेट स्वरूपात दिलेली आहेत. त्यामध्ये डॉक्टर माननीय डॉक्टर अश्विनीताई देहाडराय आणि माननीय श्रीमती प्रीताई जगझाप, त्याचप्रमाणे माननीय सचिनजी बेंडवर सर यांचे मी समूहाच्या वतीने आभार व्यक्त करतो. एवढा सुंदर हॉल, एवढा सुंदर सभागृह आम्हाला उपलब्ध करून दिला म्हणून जीवेश्वर सांस्कृतिक सभागृहाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे मी समूहाच्या वतीने आभार व्यक्त करतो. ज्यांचे आभार मानायचे राहून गेले असतील त्यांचे आभार व्यक्त करतो. प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या ज्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आम्हाला मदत केली, सहकार्य केलं, असं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि प्रभावीपणे सूत्रसंचालन करणाऱ्या माननीय श्रीमती योगिताताई मराठे यांचे आभार व्यक्त करतो. आणि आदरणीय संयोजिका माननीय श्रीमती प्रतिभाताई लोखंडे यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
आपली साधारणपणे 11 वाजून 5 मिनिटापासून 1 वाजून 37 मिनिटं झालेला असा भरगच्च 2 तासांच्या पेक्षा जास्त कार्यक्रम आणि ज्यांच्या आवाजानं या कार्यक्रमाला एक छानपैकी उंची प्राप्त केली, त्यांच्या वाचन साखळी समूहातील ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्यांचाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांच्या वतीनं मी आजच्या आपली प्रमुख अतिथी यांना विनंती करतो की त्यांचा त्यांनी यथोचित असा सन्मान करावा. नेहमी पाहता आपल्या गावाकडं म्हटलं जातं, कुठलाही कार्यक्रम असला तिथं भोजनाची सोय केलेली असते आणि पोटामध्ये राशन चांगलं असेल तर भाषण चांगलं दणदणीत काय करता येतं, ऐकता येतं. परंतु